नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड, जिल्हा परभणी येथे होत आहे रुग्णाची हेळसांड. या उपजिल्हा रुग्णालयामध्ये ना बेडवर बेडशीट आहे, ना चादर आहे आणि इथले बरेचसे पेशंट नांदेड, लातूर, परभणी आदी ठिकाणी क्षुल्लक आजारामुळे देखील रेफर केले जात आहेत. तरी गंगाखेड तालुकावासियांची विनंती आहे, गंगाखेडचे आमदार डॉक्टर रत्नाकररावजी गुट्टे साहेब, परभणी जिल्ह्याचे लाडके खासदार श्रीमान संजयजी जाधव उर्फ बंडूबॉस व परभणी जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष द्यावे व गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात शक्य होईल तेवढ्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात व ग्रामीण भागातील, डोंगराळ भागातील रुग्णांची इथले गंगाखेडाच विलाज होईल अशी व्यवस्था करावी. ही गंगाखेड तालुक्यातील नागरिकांची मागणी होताना दिसून येत आहे. अशाच नवनवीन ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी चॅनल आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.
तुम्ही पेशंट सोबत आहेत का? पेशंट सोबत आहेत? कोणता आहे पेशंट?
तिकडे मुलगा थांबला काय?
काय म्हणत, बघायला की नाही? बरं. हा, शूटिंग सर ह्याच्यासाठी करायला हो. एकाही कॉटवर बेडशीट नाही आहे किंवा कुठं काहीच नाही पेशंटला. हो का, हे पेशंट झोपला, याला बेडशीट नाही किंवा पांघरायचं नाही. आरोग्य, मी नारायण घनवटे, वागलगाव सरपंच माजी. हो.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.